BARAMATI च्या पवार कुटुंबात सर्वच जण राजकारणात आहेत. अगदी स्वतः माजी केंद्रीय कृषी मंत्री Sharad Pawar असतील किंवा BARAMATI लोकसभा मतदारसंघाच्या खासदार Supriya Sule असतील किंवा रोहित पवार असतील, या सर्वांच्या सहजासहजी एकमेकांशी गाठीभेटी होत नाही. आज मात्र BARAMATI च्या दौऱ्यावर असताना बाप लेकीची भेट झाली आहे. पुरंदरकडे निघालेल्या खासदार Supriya Sule यांची आज मोरगावजवळ BARAMATI कडे निघालेल्या माजी केंद्रीय कृषीमंत्री Sharad Pawar आणि आई प्रतिभा पवार यांच्याशी भर रस्त्यात भेट झाली आहे. त्यांना पाहताच Supriya Sule यांनी आपली गाडी थांबवली, गाडीतून खाली उतरल्या आणि Sharad Pawar यांच्याजवळ जात आई वडिलांची त्यांनी भेट घेतली, विचारपूस केली आणि यावेळी Sharad Pawar यांनी देखील सुप्रिया सुळेंकडून त्यांच्या दौऱ्याचा आढावा घेतला.
आणि त्यांनी आपल्याला भेसळ म्हणलंय. Sanjay Raut आपल्याला भेसळ. सगळे ते म्हणाले, मला कोणाला मस्क्यांचा अपमान. म्हणजे आता काही मी बोललो तुझ्या विरोधात, तू लाईन घे त्याप्रमाणे. म्हणजे काय बोललो नाही, मी म्हणलो Sanjay Raut त्यांना भेसळ म्हणतात, मुख्यमंत्री होताना पवार साहेब भेसळ वाटत तुम्ही आता आणि आम्ही येण्यापूर्वी काय करतात ते पत्रकार ते तुम्ही.